नमस्कार मंडळी, सुप्रभात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाला आता अगदी थोडेच दिवस उरलेले आहेत. आपण मोठी माणसं जितकी उत्सुक असतो, आपल्या गणपती बाप्पाची वाट बघत असतो, त्याच्या आगमनाची तयारी करत असतो, तशीच लहान मुलं सुद्धा खूप उत्सुक असतात, बाप्पाची वाट बघत असतात, त्याच्या आगमनाची तयारी करत असतात. आणि असाच एका लहान मुलीच्या मनातील भावना, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार म्हणून तिच्या मनात चालू असलेला आनंद, तिचा उत्साह, या सगळ्याची सांगड घालून आम्ही आपल्यासमोर एक गाणं घेऊन आलेलो आहोत. सचिन कुडाळकर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती छकुलीचा गणपती बाप्पा हे गाणं आम्ही आज रिलीज केलं आहे. तसेच या गाण्याचे गीतकार आणि संगीतकार आहेत स्वप्नील गोसावी. त्याबरोबर या गाण्याचे संगीत नियोजन केलेले आहे सिद्धांत करावडे यांनी. तसेच या गाण्यामध्ये आशिष शेटकर आणि मंदार जाधव यांनी अप्रतिम वादन केलेले आहे. त्याचबरोबर या गाण्यात कोरस म्हणून आपल्याला आर्याजी कुडाळकर आणि शीतलजी भुवड यांनी अप्रतिम साथ दिलेली आहे. तसेच बज इन स्टुडिओ विलेपार्ले इथे या गाण्याचं रेकॉर्डिंग म्हणजे ध्वनिमुद्रण झालेलं आहे. तसेच या गाण्यामध्ये बालकलाकार म्हणजे आपल्या छकुलीची भूमिका निभावली आहे इरा गोगावले हिने. त्याचबरोबर तिच्या आई-वडिलांची भूमिका निभावली आहे माझे अत्यंत जवळचे मित्रमैत्रीण नयना सावर्डेकर आणि सिद्धार्थ माळकर यांनी. दोघांनी सुद्धा खूप छान काम केलेलं आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर या गाण्यामध्ये आपल्याला जी गणपतीची छोटीशी मूर्ती दिसते ती मूर्ती अक्षय किर्दत म्हणजेच विघ्नहर्ता आर्ट्स भांडूप यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्या त्यामुळे त्यांचेसुद्धा मनापासून आभार. त्याचबरोबर या गाण्याची व्हिडिओग्राफी चित्रगाही स्टुडिओ यांनी खूप अप्रतिमरित्या केलेली आहे. मला तुम्हाला सगळ्यांना कळवण्यास अतिशय आनंद होत आहे, कारण पहिल्यांदाच लहान मुलीच्या आवाजात तिचं मनोगत आणि तिच्या मनातला उत्साह आणि आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी माझ्या गाण्यातून केलेला आहे. मला खात्री आहे की तुम्हा सगळ्यांना ते गाणं खूप आवडेल आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद द्याल. तसेच माझ्याबरोबर बाबांच्या भूमिकेत शिरून गाणं गायलेले आहेत श्री सचिनजी कुडाळकर सर यांनी. आम्ही दोघांनीसुद्धा खूप छान प्रयत्न केलेला आहे तुमच्यापर्यंत हे गाणं पोहोचवण्याचा. मला खात्री आहे तुम्ही त्या गाण्याला नक्की न्याय द्याल आणि या गाण्याला आपण सचिन कुडाळकर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. आपल्या प्रतिक्रिया तिथे नक्की कळवा आणि श्री सचिन कुडाळकर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.